झालं सगळ्यांचा आवाज बरोबर आहे? काय तुम्ही सुरुवात करता, मी सुरुवात करतो, काय करा? मी काल तर सांगितलं सगळं, काय तेच तेच मी सांगणार काय.
साहेब, काल काल तुम्ही म्हटलं की दोन दिवसामध्ये पवार साहेब.
असं आहे की आपण सगळे पाहतात की गेल्या पाच सहा महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप, रॅलीज, मिरवणुका या सगळ्या निघत आहेत आणि एकमेकावर प्रचंड आरोप प्रत्यारोप करतो आहोत, ते साहजिक पण आहे. परंतु आता हळूहळू त्याचा रूपांतर जे आहे आपण पाहतो आहोत की या राज्यातील गावांमध्ये या समाजा समाजामध्ये जे आहे शत्रुत्व निर्माण व्हायला लागलेलं आहे. दुफळी म्हणण्यापेक्षा शत्रुत्व. कुणी या याचं हॉटेल आहे तर जायचं नाही चहा प्यायला, कुणी त्याचं दुकान आहे तर त्या दुकानात जायचं नाही. एवढंच नाही तर कोणी याचं स्टेटस टाकलं, कोणी त्याचं स्टेटस टाकलं म्हणून घाणेरड्या घाणेरड्या शब्दामध्ये ट्रोल करणं तेवढ्यावरच थांबत नाही, तर एकमेकाच्या डोके फोडण्यापर्यंत प्रकरण गेलेलं आहे. अनेक म्हणजे लहान मुलं सुद्धा त्यातून सुटलेली नाहीत. हे सगळे रिपोर्ट सगळे जे आहेत फोटो माझ्याकडे येतात, आम्ही अर्थात पोलिसांना कळवतो. प्रश्न असा आहे की हा केवळ पोलिसांकडून सोडवला जाणारा प्रश्न आहे असं मला वाटत नाही, कारण हे शत्रुत्व, ही दुफळी गावागावामध्ये जर वाढली, याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी, त्याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी, तर हे आज संपणार नाही, कदाचित इतर प्रश्न संपतील, पण दुश्मनी जी आहे ही वर्षानुवर्ष जे आहे तिथे कायम राहील. आणि मग त्यासाठी जे आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांनी ठरवलं की आपण सगळ्यांची सर्वपक्षीय मिटिंग घेऊया. मी स्वतः सांगितलं की या मिटिंगला पवार साहेबांनी हजर राहणं आवश्यक आहे, उद्धवजी ठाकरे वगैरे त्यांनी पण यायलाच पाहिजे. मग त्याप्रमाणे मी वडेट्टीवार यांना सुद्धा काही कागदपत्र दिलं, जितेंद्र आव्हाडांना सुद्धा मी काही कागदपत्र दिले, सांगितलं की साहेबांना सांगा तुम्हाला अवश्य यायला पाहिजे. परंतु त्या सर्वपक्षीय मीटिंगला आम्ही जेव्हा पाहिलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे कोणी तिथे हजर राहिलेले मला काही दिसले नाही, म्हणजे प्रमुख विरोधी पक्षाचे. त्यामुळे तो प्रश्न सुटणार कसा? हा राजकीय प्रश्न आहे त्या म्हणण्यापेक्षा हा जास्ती सामाजिक प्रश्न आहे. राजकीय प्रश्नाचे जे काही परिणाम आहेत ते कदाचित ताबडतोब लवकर भरून निघतात, आणि सामाजिक प्रश्नाचे जे काही गंभीर परिणाम होतात त्याच्यामध्ये लहान माणसं, गरीब माणसं फार होरपळून जातात आणि तो त्या दृष्टीनंच सोडवायला पाहिजे. आणि त्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय गत्यंतर नाही असं माझं मत आहे. आणि एकनाथराव शिंदे यांचं आणि त्या सगळ्यांचं हेच मत आहे की आपण सगळ्यांनी एकत्र बसून एका आवाजात आता राज्याला संदेश दिला पाहिजे की हे बरोबर, हे चूक, हे करा, हे नका करू, काहीतरी एका आवाजात बोललं पाहिजे. आणि मग मी विचार केला, हे खरं आहे, मी बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता, खरं म्हणजे मी भाषण करणार नव्हतो, सगळ्यांची भाषणं आम्ही ड्रॉप करून अजितदादांना सांगितलं तुम्ही आता उरका, पाऊस खूप झाला, भाषण चालू असताना पाऊस थांबला म्हणून मला सांगितलं की परत तुम्ही बोला. आणि मी हेच बोललो की पवार साहेब, तुम्ही ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी केली या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा केली, त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण, नोकरी आणि राजकीय आरक्षण ह्या सर्व जे आहे भटक्या विमुक्त आणि ओबीसीना सगळ्यांना दिलं. मोठं धाडसी पाऊल होतं, पण असं धाडसी पाऊल पवार साहेबांनी मागे पण उचललेली होती समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी. मग मी म्हटलं तुम्ही का नाही आला?
मी खास निरोप पाठवला होता जितेंद्र आव्हाड, आणि मग सभागृहात असे आरोप झाले की अचानक बाहेरून फोन आले, पाच वाजेपर्यंत सगळे हजर होणार होते, येणार होते, आणि एक तास राहिला आणि सगळे काही कोणाचा मेसेज आला मेसेज आला आणि असं सब ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. म्हटलं हे कसं काय चाललं असं मेसेज वगैरे, प्रश्न सुटणार कसे काय, हे मी बोललो. आणि नंतर मग मला वाटलं मला सकाळी की नाही, हे असंच जर चालू राहिलं, ते बोलणार, हे बोलणार, हे बोलणार, आपण सगळे बोलणार. काही लोक तर असे असतात की बस जेवढं पेटेल तेवढंच बरं आहे, परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होतात त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो. आणि मग मी विचार केला की मी गेलं पाहिजे. आता म्हटलं फक्त माहिती घेतली, साहेब आहेत का घरी? साहेब आहेत घरी. कोण कोण भेटायला येणार आहेत? तर मिलिंद नार्वेकर येणार आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहे. किती वाजता येणार आहेत? दहा वाजता. ठीक आहे. म्हणजे म्हटलं दहा वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला पाच दहा मिनिटं उशिरा आपण तिथं बसलो जाऊन तर आपल्याला ते भेटणार. पण मी गेलो गेलो तेव्हा मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सुळे हे बाहेरच बसलेले होते. आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत, त्यांची दहाची अपॉइंटमेंट होते, साडेदहा आले, पावणे अकरा वाजेपर्यंत मिलिंद नार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो. नंतर मिलिंद नार्वेकरांना सदानंद सुळेचा आत्मा निरोप आला, काय झालं मला माहिती नाही, ते निघून गेले. आणि मग मी त्यांच्याकडून पुस्तक वगैरे घेतलं. तिथले आमच्या जे कोणी आहेत बाहेरचे पी ए वगैरे, आणि पुस्तक वाचत बसलो. आणि मग साहेब जेव्हा उठले तेव्हा त्यांनी मला निरोप पाठवले की त्यांना बोलवा. आणि मी गेलो त्यावेळेला खरोखरच साहेब बिछाण्यावर झोपलेले होते. म्हणजे घरचे जे कपडे असतात, पैरण वगैरे म्हणा किंवा काय बनियन वगैरे अशा झोपले. मग खुर्ची मला दिल्या आणि मग बस काय झोपूनच ते बोलत होते. आणि मग त्यांना हे सगळं सांगितलं की तुम्ही आरक्षण दिलं, आता ते आरक्षण आमचं जवळपास संपेल की काय असं वाटायला लागलं, मार्ग काढायला पाहिजे, वातावरण फार खराब झालेलं आहे. आणि तुम्हाला म्हटलं कल्पना आहे, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देताना मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळात तुम्ही अतिशय कुशलतेने, आम्ही पण त्यावेळेला मंत्रिमंडळात होतो, हे काम केलं आणि बाबासाहेबांचं पण नाव ठेवलं, मराठवाडा पण नाव ठेवलं आणि हा प्रश्न जो आपण मिटवला.
आणि मी हे सांगितलं की राज्यामध्ये ठीक आहे राजकारण, आणि हे सांग मी मंत्री म्हणून आलो नाही, आमदार नाही, पक्ष म्हणून नाही, मी ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आलेलो आहे. आणि म्हटलं हे ठीक आहे, आम्ही राजकारणी आहोत, आम्ही मंत्री आहोत आणि मुख्यमंत्री आहोत, परंतु तुमचा राजकारणामध्ये राजकारण करणं फार वेगळं असतं, ते प्रत्येकजण आपापला करत असतो, जय पराजय होत असतो. पण सामाजिक प्रश्न सोडवताना जे आहे तुमचा जो अनुभव आहे, तुमचं जे आयुष्य याच्यामध्ये गेलेलं आहे, राज्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये कोण कसा काय आहे ही तुमची जी माहिती आहे ती आमच्यापैकी सगळ्यांनाच असण्याची काही शक्यता नाही. त्यामुळे तुम्ही त्या मीटिंगमध्ये येऊन सगळ्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे की हे असं नाही, अशा रीतीने हा प्रश्न सोडवला पाहिजे. तुमच्या शब्दाला किंमत राहणार आहे, कारण तुम्ही हे सगळं पाहिलेलं आहे. राज्याचं समाजकारण, राजकारण तर सगळे करत असतात, राजकारण या राज्यामध्ये जे सामाजिक घटक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये या अडचणी तुम्ही सोडवलेल्या आहेत. तुम्ही याला पण म्हणे मला तुम्ही काय, त्यांनी काय सांगितलं ते उपोषण करते त्यांना सराटीला मुख्यमंत्र्यांनी, म्हटलं मला तर काही माहीत नाही, पण मला एवढं माहिती आहे की त्या तेलंगणा आणि त्या हैदराबाद तिकडे जे काही त्यांच्या कुणबी नोंदी आहेत असं मला म्हणाले. मी म्हटलं ठीक आहे, खरोखर कुणबी नोंदी असेल तर आपल्याला करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर काय अक्षरशः त्यांना आश्वासन दिले किंवा कोणी काय बोललं मला काय माहिती नाही. मग त्यांनी सांगितलं तुम्ही गेला होता, म्हटलं हो, तुमच्यावर मंत्री होते, म्हटलं सगळे होते, गिरीश महाजन होते, सावे होते, गुलाबराव पाटील होते. त्यांनी सांगितलं उदय सामंत होते, म्हटलं हो साहेब उदय सामंत पण होते, पाच सहा लोक होते आम्ही. तुम्ही काय सांगितलं हाकेंना आणि ते वाघमारे बसले होते त्यांना? म्हटलं आम्ही काही सांगितलं नाही. नाही काय सांग, म्हटलं मीच होतो ना तिथे, मला माहिती आहे मी काय सांगितलं. मी एवढंच सांगितलं की तुम्ही आता उपोषण सोडा, उपोषण हे जागृतीसाठी करायचं असतं, जागृती झालेली आहे, परंतु उगीच किडनी किंवा लिव्हर हे त्या आयुष्यभर खराब करून घेणं किंवा आत्म अर्पण करणं, आत्मार्पण हे काही बरोबर होणार नाही. आपण चर्चेने प्रश्न सोडू, तुम्ही आमचं ऐका आणि उपोषण सोडा. आणि मग त्या दोघांनी उपोषण सोडलं आणि मग म्हटलं पुण्याला कोणी येऊन त्या ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांचं सुद्धा आम्ही उपोषण सोडलं.
हो ठीक आहे म्हणले, पण आम्हाला काही माहीतच नाही काय चर्चा झालेली आहे. आणि मग त्यांचं असं परत म्हणणं पडलं की बा आता हे सगळे एवढे पन्नास साठ लोक असतात, त्याच्यामध्ये या नाजूक प्रश्नावर चर्चा करताना कसं काय होणार? म्हटलं हरकत नाही साहेब, तुम्ही मीटिंग बोलवा, मुख्यमंत्री आणि कोणाकोणाला बोलवायचं तुम्ही बोलवा, आम्ही येतो तुमच्याकडे. नाही म्हटलं, साहेब म्हणलं की नाही नाही मीच येणार, पण मुख्यमंत्र्यांना मी फोन करणार, कोण कोण याच्यामध्ये उपयोगी पडू शकतो. म्हटलं असं आहे की मुख्यमंत्री तर निश्चितपणे, आणि नंतर उपमुख्यमंत्री फडणवीस हे हे यांना सुद्धा बोलवायला पाहिजे. आता अजितदादा गटातर्फे अजितदादा किंवा आपले प्रफुल्ल पटेल, कोणाला तुम्हाला पाहिजे त्यांना बोलवा. उद्धवजी ठाकरेंना तर बोलवायलाच पाहिजे. आणि काँग्रेसचं कोण कोणाला बोलवावं? तर ते म्हणाले नाना पटोले ओबीसी काय बोले चालेल त्यांना बोलवा, आणि कोण असू शकते. म्हटलं पृथ्वीराज चव्हाण जे आहे ते माजी मुख्यमंत्री आहेत, असे प्रश्न त्यांनी पण पाहिलेले असते. किंवा पहिला जो ऍक्ट मराठा समाजाच्या संदर्भात केला तो त्यांनी केला होता त्यांच्या मंत्रिमंडळात, त्यांनाही बोलवा. पण आम्ही म्हटलं तुम्हाला नावं दिलेली आहेत, कुणाला बोलवायचं हे तुम्ही ठरवा. आता ही नावं मी तुमच्या पुढे मांडली, आणखीन कोणाला बोलवायचं ते ठरवा, याच्याला कोणा कोणाला बोलवायचं तुम्ही तुमचं ठरवा. म्हणजे दोन चार लोकांमध्येच ही चर्चा होऊ शकते, फार लोकांमध्ये चर्चा होणार नाही. मग म्हटलं कसं काय करायचं आता? तर ते म्हणाले की मी तब्येत बरी नाही, तर तुम्ही बघताय. तर मी म्हटलं तब्येत बरी नाही तर तुम्ही आता बाहेर चाललात, एकदम प्रवासाला निघालात, काय तुमचं काय ते दौरा, तब्येत खरोखरच चांगली नाही आहे. हो म्हणे मी आता दोन, म्हटलं आराम करा नाही ते. म्हणे मी दोन दिवस पुण्याला आराम करतो. मला म्हणजे तुम्ही खूप ठिकाणी जाणार आहे. म्हणून मला नफाडला पण जायचं आहे, ते मालोजीराव मोगल यांचं काही शताब्दी पुण्यतिथीचा काही कार्यक्रम आहे आणि शताब्दी आहे त्यांचं, शंभर वर्ष त्यांना त्यांच्या जन्माला झाली होती, झालेले आहेत म्हणून. पाऊस खूप चालू आहे, का आता कसं काय करायचं? ते म्हणाले मीच फोन करणार मुख्यमंत्र्यांना आणि मी येईन तिकडे, आणि कोणा कोणाला बोलवायचं मी त्यांना सांगतो आणि मी याच्यामध्ये निश्चितपणे लक्ष देतो. म्हटलं आता मी हे बाहेर सांगणार आहे, की तुम्ही असं असं बोला. म्हटलं हो जरूर, तुम्ही मीडियाला सांगा की आम्ही असं म्हणालो की काही मोजकी लोक आम्ही बसतो आणि त्याच्यावर जे आहे इत्यंभूत चर्चा करून काय मार्ग काढता येईल याच्यावर विचारविनिमय करतो. असे जवळजवळ दीड तास चर्चा झाली. अर्थात बाकीचे प्रश्न होते ते, कुठे काय झालं, कोण काय बोललं, कोण काय बोललं, कोण काय बोललं, हे सगळं काय झालं. तर त्यानंतर मी बाहेर आलो. आता याच्यामध्ये काय काय लोकांनी तर उलटं काय सुरू केलं, मुख्यमंत्र्यांना असं बोलले, अरे काय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं की त्यांचा जो अनुभव आहे या राजकारणामध्ये सगळ्यांचे अनुभव असतात, तर सामाजिक विषय, घटकांचे विषय सोडवण्याचे, प्रश्न सोडवण्याचा अनुभव आमच्यापेक्षा त्यांचा जास्त आहे आणि ते ज्येष्ठ नेते आहेत. याचा अर्थ काही बाकीच्यांना काही कळत नाही अशातला भाग नाही. पण म्हटलं आता मी स्वतः आता माझंही वय काही कमी नाही, सत्याहत्तर वर्ष, मी आज आज शिवसेनेला जेवढी वर्ष झाली तेवढी राजकारणात आहे. पस्तीस वर्ष मी ओबीसीचं काम करतो, पण तरी सुद्धा आमच्यापेक्षा त्यांचं एक शब्दाला मान असतो, अनुभव असतो, एक कशा रीतीने प्रश्न टॅकल करायचे यासाठी जे आहे त्यांची आवश्यकता आहे. आणि या ओबीसीचं आरक्षण आणि हे सगळं झगडा मिटवण्यासाठी आहे. आणखीन कोणाला जर भेटायचं असेल, मग ते पंतप्रधान मोदींना भेटायचं असेल, अमित शहांना भेटायचं असेल किंवा राहुल गांधींना भेटायचं असेल, माझी भेटायची तयारी आहे, म्हणजे मी भेटणार. या समाजाच्या समाज स्वास्थ्यासाठी आणि राज्यामध्ये शांतता राखावी, राहावी, कटुता संपावी म्हणून मी कुणालाही भेटायला तयार आहे. हे मी सांगतो.
या सगळ्या भेटीनंतर वडेट्टीवार असं म्हणताय की सरकार कमकुवत असल्याचा हा पुरावा आहे.
आणखी
किंवा नाना पटोले नाना पटोले काँग्रेस अध्यक्ष की मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाही का? कारण भुजबळ साहेब एक मोठे मंत्री आहेत, त्यांनी अशा पद्धतीने जाऊन भेटणं.
ठीक आहे. आणखी
घरवापसी करण्याची देखील चर्चा झाली.
पण मला असं वाटतं ना, ह्या हे सगळे विषय जास्त गंभीरपणे घेण्याची आवश्यकता मला काय वाटत. गंभीर विषय आपल्या सगळ्यांच्या समोर हाच आहे की राज्यामध्ये जे आहे पेटवापेटीचं वातावरण जे निर्माण होत आहे ते शांत करणं. बाकी ठीक आहे, माझ्यावर टीका करणं मला काही हरकत नाही, कुणी टीका करावी काय.
पण एकूणच मागे मागच्या काळामध्ये नेहमी मराठा आंदोलनाच्या मागे पवार आहेत, जसे आंदोलन विरोधकांकडून करण्यात आले.
मला त्या सगळ्यांना कोण काय बोललो याच्यामध्ये अजिबात जायचं नाही. ज्या वेळेला प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपल्या काढण्यात काही अर्थ नाही. आणि लोक म्हणे तुम्ही गेलात आणि ते भेटल्यावर अरे साहेब साहेब आहेत म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं आहे. मला आठवतं, मी दोन माझ्या नेत्यांच्या हाताखाली काम केलं, एक बाळासाहेब ठाकरे आणि एक शरद पवार साहेब. बाळासाहेब ठाकरेंची आमचं सुद्धा खूप जुगलबंदी झाली. जेव्हा त्यांनी मला आणि आम्हा सगळ्यांना घरी बोलवलं ती केस मागितल्यानंतर तीन चार तास काय झालं याची चर्चाच नाही, बस सगळं आनंदी वातावरण. पण बाळासाहेब आणि शरद पवार साहेब यांनी पण एकमेकावर यथेच्छ टीका केलेली आहे, परंतु भेटल्यानंतर मात्र ज्या हसत खेळत जणू काय त्यांच्या गावी काही झालंच नाही. ही माणसं म्हणून मोठी आहे हे लक्षात ठेवा. हा, आणि मग तुम्हा तुम्ही असं म्हणाले होते आणि तुम्ही तसे म्हणाले होते, असंच करणारी जे असतात ना ती माणसं फार मोठी होत नाही.
साहेब, पण आता तुम्ही काल अगदी प्रामाणिकपणे पवार साहेबांना भेटायला गेला, तुमची इच्छा आहे की सगळं वातावरण निवडावं, तरी देखील विरोधकांकडून वेगवेगळ्या टीका करतात. विरोधकांची खरंच इच्छा आहे असं वाटतंय की हा प्रश्न निकालावा म्हणून असं
असं आहे माझी प्रामाणिक इच्छा आहे. पवार साहेब सुद्धा जे आहे सगळी चर्चा माहिती घेतल्यानंतर म्हणाले ठीक आहे, मी बघतो बघतो मी येतोय, आणि माझा विश्वास आहे की ते त्याच्यामध्ये लक्ष घालेल. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना तर तो हवाच आहे, प्रश्न सुटेल, राज्य शांत कसं राहील, कुणाला ते नको मला तुम्ही सांगा ना. राज्य पेटवा पेटवीचं जे समंजस लीडर आहे, नेते आहेत, ते सगळ्यांना, सर्वसामान्य माणसाला तर ते हवंच आहे. नेत्यांचं सोडा, सर्वसामान्य माणसं, गावचे माणसं.
ते आज जबाबदार विरोधी पक्ष नेते म्हणून काम करतायत, तुमच्याकडनं तुमच्या खालच्या भेटीवर देखील टीका करतात.
जाऊ दे, ठीक आहे ना, मी म्हटलं गंभीरपणे घेण्याची गरज नाही.
साहेब, अ, मनोज जरांगे पाटील यांच्या अ, आम आदमीला मुख्यमंत्र्यांनी प्रतिसाद दिला, तर अवास्तव त्याच्यावर काही परिणाम महायुतीवर होईल असं वाटतं?
त्यांनी काय सांगितलं मला काही कल्पना नाही. मला पण पवार साहेबांनी विचारलं काय सांग, मी म्हटलं तुम्ही त्यांना डायरेक्ट विचारा ना शिंदे साहेबांना, हे काय झाले चर्चा. मग ती भेटल्याशिवाय आणि ते चर्चा केल्याशिवाय कसं काय कळणार तुम्हाला? मला पहिली पहिल्यांदा जे पहिली स्टेप जी आहे ती पूर्णपणे माहिती आहे की कुणबी काही नोंदी सापडत आहेत शेजारच्या राज्यामध्ये, त्याच्यासाठी आपलं काम करायचं, म्हटलं करा. त्याच्यानंतर त्या अनेक त्यांच्या मिटिंग झाल्या, लोक गेले, मी काय त्याच्यामध्ये काय मला जास्त काही माहिती नाही.
महायुतीवर काय फरक पडेल याच्यावर?
काय फरक पडेल? हा राजकारणाचा प्रश्न नाहीच मुळे.
ते तुम्ही राजकीय दृष्टीने का घेता मला काय कळत नाही. हा राजकीय प्रश्न अजिबात नाही, हा सामाजिक प्रश्न आहे. आणि तुमचे आमच्या सगळ्यांचे जे नातेवाईक जे गाव कुसामध्ये राहतात त्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचा मुद्दा आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
साहेब, सुनेत्रा पवार यांनी आत्ताच मोती भवनला शरद पवार साहेबांची भेट घेतली होती. एक ते दीड तास त्यांना तिथे होते. सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्या घरी.
कोण?
सुनेत्रा पवार.
सुमित्रा सुनेत्रा पवार शरद पवारांच्या भेटीला गेल्या होत्या मोदी भवनमध्ये. त्यांची जवळपास दीड तास त्यांची भेट झाली. राजकीय वेळ असलेले आतानंतर कुठेतरी
मी तुम्हाला सांगतो ना, ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, काय पण ते कौटुंबिक सख्य आहे, एवढे वर्ष एकत्रित राहिलेले आहे, ते मन मोठं करून जावंच लागतं. आणि पवार साहेब जे आहेत शेवटी ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आहे, त्या पवार कुटुंबातले सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणा, वडीलकीचा ज्यांचा अधिकार ते आहेत, त्यांच्या त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली.
साहेब, आपल्या भेटीनंतर, पवार साहेबांच्या भेटीनंतर कोंडीमध्ये सापडलेलं सरकार बाहेर पडेल असं वाटतं का आरक्षणाच्या सगळ्यामध्ये?
हे बघ, काय कोंडी बिंडीत काय पकडे वगैरे काहीतरी विचार करू नका. कोंडीमध्ये सामान्य माणूस सापडलेला आहे, सामान्य गाव सापडलेला आहे. त्याच्या हॉटेलमध्ये यांनी जायचं नाही, त्याच्या लग्नाला यांनी जायचं नाही, एकमेकाची डोकी, तो सामान्य माणूस कोंडीत सापडलेला आहे, त्याला ती कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे का? राजकीय कोंड्या काय होतच असतात आणि सुटतच असतात.
शरद पवार साहेबांना तुम्ही विनंती केली होती बैठकीसाठी, मात्र आपण जवळ आजपासून सहा दिवस शरद पवार हे दौऱ्यावर आहेत. पुणे, नाशिक, दिल्लीला.
अरे फोन करायला काय कुठे नाही फोन करू शकतात ना. ते म्हणाले दोन दिवसामध्ये मी फोन करतो त्यांना, काय, आणि मग ते ठरवतील तारीख कुठची काय आहे ते.
साहेब, तुम्ही महाराष्ट्र शांत करण्यासाठी सगळं प्रयत्न करताय की मराठा संघटना पण आहेत त्यांच्याशी बोलून गावागावात म्हणजे ताबडतोब आपण आता बोलताय की खूप गढूळ परिस्थिती निर्माण झाली, अशा संघटनांशी बोलून काही हे शांत करण्यासाठी आपण
आता यासाठी मी तुम्हाला सांगतो ना, यासाठी जे आहे ज्यावेळेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पवार साहेब आणि उद्धव ठाकरे किंवा आणखीन जे उद्धवजी आणि दुसरे काही नेते जे पवार साहेबांना अभिप्रेत आहेत किंवा यांनी भाग घ्यावा, ते पाहतील नाही काय करायचं, कोणाला भेटायचं कोणाला नाही, ते सगळ्यांमध्ये लक्ष घालतील ना. प्रश्न सोडवायचा म्हटल्यानंतर ते एका बैठकीत सुटणार नाही, त्याच्यासाठी अनेकांना त्यांना पण भेटावं लागेल, ऐकावं लागेल, ते करतील ना ते, आणि त्यांचा तो अधिकार आहे. आणि त्यांनी बोलवल्यानंतर लोक जातील, चर्चा करतील. धन्यवाद सगळ्यांना.
साहेब, तीनशे कोटी वृक्ष लावले होते मुनगंटीवार, तीनशे कोटी वृक्ष प्रकरणी.
हा, धन्यवाद सगळ्यांना.
साहेब, दोन
हो द्या.
अरे
हे सोडून.
चला.
वाढदिवस आहे.